माझी सरकारला नम्र विनंती आहे की यात सखोल लक्ष द्यावं. अध्यक्ष महोदय, दस्त नोंदणीचे आता गैरप्रकार सुरू झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, खरेदी विक्रीचा दस्त कोणत्याही जिल्ह्यात कुठेही नोंदवण्याचे आता एक मे दोन हजार पंचवीस पासून सुरुवात केलेली आहे. एक जिल्हा एक दस्त असं अध्यक्ष महोदय नोंदणी सुरू केलेली आहे. अध्यक्ष महोदय, आता सद्यस्थितीत जी दस्त नोंदणी केली त्यात प्रामुख्याने काय गैरप्रकार आढळतात? बनावट व्यक्ती उभी करून दस्त केला जातो, मृत व्यक्ती जिवंत दाखवून दस्त नोंदणी होते, शेतकऱ्यांच्या विशेषतः डोंगरी भागातील मोठ्या प्रकल्पांच्या शेत लगतच्या जमिनी खरेदी फसवणूक करून केल्या जातात, कुटुंबातील हिस्से निश्चित झालेले नसताना एका भावाने कुटुंबातील व्यक्तीचे हिस्से विकणे असे उद्योग होतात, सामायिक मालकीच्या इमारतीतील एकाचा स हिस्सेदाराने लीज डीड करणे किंवा रेरा नोंदणीकृत नसणारे बेकायदेशीर बांधकामातील प्लॉट्स व प्लॉट विक्री, फ्लॅट्स आणि प्लॉट विक्री किंवा सातबारा इतर अधिकारी अधिकारात सरकारचे नाव असणारी असताना होणारी दस्त नोंदणी, भूसंपादनाचे सरकारी शिक्के पडलेले असताना होणारी दस्त नोंदणी आणि धर्मादाय आयुक्त यांची परवानगी आवश्यक असताना विश्वस्तांनी अधिकार नसताना न्यासाची मिळकती विकणे अगर भाड्याने देणे, देवस्थानच्या जमिनी, मी मागे दोनदा हा विषय मांडला, देवस्थानच्या जमिनी आमच्या भागात काही लोकांनी लुटल्या, परस्पर नावाने करून घेतल्या आणि परस्पर त्याचं विक्री देखील करून केली. अडाणी लोकांना चेक न देता दस्तामध्ये मोबदला नमूद करणे, यात दस्तास योग्य मुद्रांक लावलेला नसणे, कमी मुद्रांक शुल्काचे दस्त नोंदवून शासनाचा महसूल बुडवणे, या सगळ्या विजित गोष्टी अध्यक्ष महोदय फार गंभीर आहेत. दस्त नोंदणी करताना सध्याच्या कायद्यातील अडचणी आहेत. त्यात शेतकरी कळल्यावर का असा नोंद झाला मग तो शेतकरी त्याची तक्रार घेऊन तलाठ्याकडे जातो, मंडल अधिकारी तहसीलदार यांच्याकडे जाऊन नोंद करू नये म्हणून विनंती करतो, दस्त रद्द करा म्हणतो, मुद्रा करू नका म्हणतो, पण मुद्रांक जिल्हाधिकारी व दुय्यम निबंधक यांच्याकडे जातो. एका नोंदणीकृत झालेला खोटा खरेदी विक्री दस्त रद्द करण्याचे अधिकार महसूल अधिकाऱ्यांना, नोंदणी विभागाच्या अधिकाऱ्यांना नसून ते न्यायालयाला आहेत, म्हणून त्या गरीब माणसाला न्यायालयाकडे जावं लागतं. एक सतरा एकराचा परस्पर एका म्हाताऱ्या बाईला घेऊन जाऊन दस्त नोंदणी झाली, ती सतरा एकरच्या सतरा एकर लुटली. आता कुणाचं नाव घेतलं की परत सगळे उभे राहतील, पण सतरा एकर जमीन ती त्या बाईची लुटली, ती सारखी इथं इथं बसली आहे आझाद मैदानात. बनावट दस्त रद्द करण्यासाठी न्यायालयात स्वतंत्र दावा करावा लागतो.
आता अध्यक्ष महोदय, वर नमूद बाबी ध्यानात घेऊन प्रस्तावित एक राज्य एका नोंद एक नोंदणी प्रणालीमध्ये धो आता नवीन प्रणाली सरकार करणार आहे. अध्यक्ष महोदय, आता उद्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगडचे लोक इथंही मुंबईतही राहतात. अध्यक्ष महोदय, म्हणजे तीन भाऊ गावात आणि एक मयत असल्यास एक भाऊ कामानिमित्त मुंबईला आला आणि मुंबईतला भाऊ किंवा तो मयत भाऊ मयत असल्यास त्याचे वारसदार गावाकडची जमीन परस्पर विकतात, त्यांच्यापुरता हिस्सा न विकता सहहिस्सेदाराच्या हिस्स्यातील काही जमीन विकून मोकळा होतो तो. आणि मग भावाला कळल्यावर काही महिन्याने किंवा वर्षाने तो तलाठ्याकडे जातो, मग त्याला सांगितलं जातं तुम्ही वर जावा. आता आपण कुठलाही म्हणजे सावरकरांची जमीन त्यांच्या जिल्ह्यात जर असेल तर ती इथं मुंबईत बसून ते व्यवहार करू शकतात, सावरकर करू शकतात, सावरकरांचा भाऊही करू शकतो. मग सावरकरांच्या भावाने उदाहरणार्थ जर जमीन विकली दुसऱ्याला तर सावरकरांना पुढच्या वर्षीच कळणार रानात गेल्यावर, तो तिथं दुसरा शेतकरी आल्यावर. आणि मग तिथनं पुढं तक्रारी म्हणजे एक एक दस्त एक राज्य एक दस्त हा प्रकार जरा डेंजरस आहे. तर सभागृहामध्ये किंवा एखादी कमिटी सरकारने करावी आणि हे असं करायला लागलं तर अजून आधीच लफडे फार आहे त्याच्यात आणि हे डबल सुरू होईल. आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे.